कागल तालुक्यातील मुरगुड नगरपरिषद निवडणुकीत दुपारी 2 वाजेपर्यंत 54.68% मतदान नोंद झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तेजस्विनी ठोंबरे पाटील यांनी दिली. दुपारी 2 पर्यंत एकूण 5538 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. त्यामध्ये पुरुष मतदार 2465 तर स्त्री मतदार 3073 आहेत. मतदानाचा टक्का वाढावा यासाठी उमेदवार प्रयत्न करत असल्याचं चित्र दिसून आलं. मुरगुड नगरपरिषद निवडणुकीत आज दुपारी 2 वाजेपर्यंत ईर्षेनं 54.68% मतदान झालं. सकाळी मतदान केंद्रांवर तुरळक रांगा दिसत होत्या. मात्र 11 वाजल्यानंतर मतदानाला वेग आला आणि अनेक केंद्रांवर मोठ्या रांगा लागल्या. विशेषतः अपंग, वृद्ध मतदारांनीही उत्साहानं मतदान करून लोकशाही बळकट केली. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी सर्व राजकीय आघाड्यांचे नेते, कार्यकर्ते रस्त्यावर उतरले होते. त्यामध्ये भाजप शिवसेना आघाडीचे माजी खासदार संजय मंडलिक, माजी नगराध्यक्ष प्रवीणसिंह पाटील, युवा नेते वीरेंद्र मंडलिक तर विरोधी आघाडीचे नामदार हसन मुश्रीफ, समरजित घाटगे, माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. दोन्ही आघाड्यांनी आपल्या विजयाचा दावा केला असून प्रचारक आणि नेत्यांची धावपळ संपूर्ण शहरात पाहायला मिळाली. आमच्या आघाडीचे सर्वच उमेदवार प्रचंड मतांनी विजयी होतील असा विश्वास आघाडीचे नेते वीरेंद्र मंडलिक यांनी व्यक्त केला. तर माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांनीही आपल्या आघाडीचे सर्वच उमेदवार विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला. मतदान शांततेत पार पडावं म्हणून पोलिसांनी शहरात चोख बंदोबस्त ठेवला होता. मतदान केंद्रांवर सतत गस्त आणि नियंत्रण विशिष्ट पथकांकडून ठेवण्यात आलं. निवडणूक प्रक्रियेबाबत नागरिकांमध्ये चांगला उत्साह पाहायला मिळाला. मात्र निवडणुकीचा निकाल लांबल्यानं अनेकांनी नाराजी व्यक्त केली आहे.